सखे तू तुळस मी पळस, तू तू मंदिर मी कळस, तू गोबी मी गड्डा, तू रस्ता मी खड्डा. पाहिजे. कल्याण कदम नावाचा आमचा एक मित्र आहे, त्यांना अतिशय सोप्या शब्दांमध्ये कविता लिहिली की सखे तू तुळस आणि मी पळस. किती साधे शब्द आहेत. मी म्हणलं याच्यात काय कविता आहे? ते मला ती तुळशीसारखी पवित्र आहे आणि मी पळसासारखा फुललेला आहे. किती सुंदर भावना आहे बघा. सखे तू तुळस मी पळस, तू मंदिर आणि मी कळस. शब्द किती साधे आहेत बघा. साध्या कविता, माझी कविता नाही, मित्राची कविता आहे. तुमच्यासाठी मुद्दाम सांगतो ह्या रचना आणि त्याच्यानंतर माझी लगेच पिपळाचं पान कविता सादर करतो मी. सखे तू तुळस मी पळस, तू मंदिर आणि मी कळस, तू गोबी आणि मी गड्डा. शब्द किती साधे. मी म्हटलं याच्यात काय कविता आहे? ते म्हणलं अशी कोणती गोबी आहे ज्याचा गड्डा नसतो? तू गोबी आणि मी गड्डा, तू रस्ता आणि मी खड्डा. परभणी कवी परभणीचाच असणार आहे. वसमत रोडचेच रस्ते त्यांना बघितलेले शंभर टक्के. सखे तू तुळस मी पळस, तू तू मंदिर मी कळस, तू गोबी मी गड्डा, तू रस्ता मी खड्डा. शेवटची ओळ मला फार आवडली त्याची. सखे तू गुलाब आणि मी बेशरम. मी म्हणलो, तूच रे बाबा, मी नाही. आता बेशरमात काय सौंदर्य असणार आहे बरं? मी म्हणलं बेशरमात यानं काय सौंदर्य शोधलं, पण कवीची दृष्टी काय सांगता येत नाही काय असेल ते. ते म्हणला गुलाब हा सुंदर असतो, बरोबर आहे. आणि बेशरम ही अशी वनस्पती आहे जी कुठेही लावली त्याला पाणी लागलं की ती लगेच हिरवी होते. म्हणजे बेशरम हे लगेच हिरवं होते आणि मी आजपर्यंत कोणालाच नाही म्हणलो नाही. सखे तू गुलाब, उशिरा कळते काय काय जणांना. त्यांनी रूमवर जाऊन हसल्यावर चालते बरं काय, म्हणजे आताच हसावं असं काही नाही, नंतर हसलं तरी चालतं. रूमवर आपल्याला कामच काय आता, स्नेहसंमेलन झाल्यानंतर दोन तीन दिवस कॉलेज होत नाही तोपर्यंत आठवं आठवं हसू शकता तुम्ही. उद्या पेपर आहे का? हा, पेपरमध्ये लिहू नका, आठवा फक्त. सखे तू गुलाब मी बेशरम. आणि शेवटची ओळ अतिशय सुंदर आहे. माझ्या आयुष्यात इतकी सुंदर ओळ मला दुसरी आवडत नाही. इतकं सुंदर लिहिले साध्या शब्दामध्ये. तू गुलाब मी बेशरम, तू साधू आणि मी आश्रम. किती सुंदर गोष्ट आहे. म्हणजे तू कोण आहेस? तू साधू आहेस, मी आश्रम आहे. म्हणजे साधूचं अस्तित्व आश्रमाशिवाय नाही आणि आश्रमाला आश्रम हा शब्द साधूशिवाय लागू नाही. इतकी सुंदर प्रतिमा कल्याण कदम यांनी कवितेमध्ये घेतली आणि त्याला म्हणलं मी तर याच्याहून अजून भारी लिहिलो. तू साधं लिहिलं, मी पण साधं लिहितो. आपण साधी माणसं आहेत, आपल्या गावाकडच्या.